किल्ल्यात सव्वीस तोफा मांडणीसाठी असलेला बुरुज अजूनही शाबूत आहे. त्यातील कलाल बांगडी, चावरी आणि लंडा कसम या तीन प्रचंड तोफा त्यांच्या जबरदस्त मारक क्षमतेसाठी प्रसिद्ध होत्या. राजापुरी गावाच्या किनाऱ्याकडे असलेला मुख्य दरवाजा लपवण्याच्या अचूक रणनीतीचा उत्कृष्ट नमुना आहे. तो चाळीस फूट अंतरावर आल्यानंतरच दिसतो, ज्यामुळे शत्रूंवर अचानक आक्रमण करणे सोपे व्हायचे. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना कोरलेल्या वाघासारख्या क्रूर जनावरांची मूर्ती तिथे दिसते, जी आपल्या पंजात हत्ती पकडून आहे. या शिल्पकृतीतून किल्ल्याची ताकद आणि शत्रूंवरील वर्चस्व दर्शवले जाते. किल्ल्याच्या आत एक जुनी मशीद, राजवाड्यांचे अवशेष आणि दोन गोड्या पाण्याची कुंडे आजही पाहायला मिळतात. समुद्राच्या मधोमध गोड्या पाण्याचे हे साठे किल्ल्यातील रहिवाशांसाठी जीवनवाहिनी होते. व्यापारी आणि सागरी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी मुरुड जंजिराने महत्त्वाची भूमिका बजावली. याच्या अभेद्यतेमुळेच छत्रपती शिवाजी महाराजांसह अनेक सत्ताधीशांना तो कधीही जिंकता आला नाही. आजही हा जलदुर्ग आपल्या सामर्थ्यशाली वास्तुकलेचा आणि अभेद्यतेचा जिवंत पुरावा आहे.